नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षासाठी एक आनंदाची बातमी आहे. अवेळी पाऊस व गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईविषयी एक नवीन अपडेट आलेली आहे. तीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाकडून आलेला महसूल व वन विभागाचा 1 जानेवारी 2024चा हा GR शासन निर्णय आहे. तर पहा मित्रांनो, राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विधिनियम 2005 मधील कलम 48 अन्वये राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली. यावेळी केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, दगडफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. तसेच 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस व स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. तर त्याच्याच विषयीचा हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यताही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून प्रचलित दर आहेत 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि मदतीचे वाढीव दर आहेत 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत आहे, प्रचलित दर आहेत 17,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि तसेच मदतीचे वाढीव दर आहेत 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून प्रचलित दर आहेत 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. त्याचबरोबर मदतीचे वाढीव दर आहेत 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे नुकसान भरपाईसाठी मदतीचे वाढीव दर हे या GR मध्ये सांगण्यात आलेले आहेत.
आणि अवेळी पाऊस, गारपीट तसेच इतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्याच्यासाठी ही नुकसान भरपाई वाढीव दरात सांगण्यात आलेली आहे. तर हीच नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होईल अशी आशा करूया. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.